दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपली दुचाकी आणि कार वॉश करण्यासाठी या वॉश सेंटरमध्ये लोक आवर्जून जात असतात. पण याच दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर एका कार वॉश सेंटरच्या तरुणावर काळाने घाला घातलेला आहे. महाराष्ट्र नगर परिसरात निलेश वॉशिंग सेंटरमध्ये निलेश सावट हा तरुण दुचाकी धुत असताना त्याला कॉम्प्रेसरचा शॉक लागला आणि तो जागीच कोसळला. काही प्रत्यक्षदर्शींनी या तरुणाला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारापूर्वी डॉक्टरांनी या तरुणाला मृत घोषित केलंय. पण या वॉशिंग सेंटरमध्ये नेमकं कुठल्या प्रतीचे कॉम्प्रेसर वापरले जातात हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण सणासुदीच्या काळात लोकांची या ठिकाणी मोठ्या संख्येने वर्दळ असते, त्यामुळे मोठी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण होते. याबाबत अधिक काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. या संपूर्ण घटनेचा अधिक तपास भांडुप पोलीस करीत आहेत. आता नेमकं या घटनेला काय वळण मिळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.